ठाकरे गटाचे आमदार आणि नेते आदित्य ठाकरे छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावर आहेत. आदित्य ठाकरे आज ज्या हॉटेलमध्ये थांबलेत त्या हॉटेल बाहेर भाजप आंदोलन करणार आहे. भाजपचे आदित्य ठाकरेंविरोधात आंदोलन होणार आहे. पंतप्रधान मोदी काल जळगावात आले होते आणि त्यावेळेला ठाकरे गटाचे आमदार अंबादास दानवेंनी आंदोलन केलं होतं. त्यालाच उत्तर म्हणून भाजप कार्यकर्ते देखील आदित्य ठाकरेंविरोधात आंदोलन करतील. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आदित्य ठाकरे ज्या हॉटेल बाहेर थांबलेत तिथला पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलाय. अधिक माहिती घेऊयात, मोहसिन शेख आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. मोहसिन, काय नेमकं या सगळ्या जे भाजपचे कार्यकर्ते आहेत त्यांचं म्हणणं आहे आणि यावरती शिंदे गटाकडनं किंवा त्याचबरोबरीनं आपण जर बघितलं तर ठाकरे गटाकडनं काही उत्तर देण्यात आलेलं आहे का?
प्रज्ञा, नक्कीच आपण जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगरच्या ज्या हॉटेल बाहेर ज्या हॉटेलमध्ये आदित्य ठाकरे थांबले त्या हॉटेलच्या बाहेर भाजपने आज आंदोलनाचा इशारा दिला होता आणि त्यानंतर या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त असा प्रचंड पद्धतीने वाढवण्यात आलेला आहे. या ठिकाणी तीन टप्प्यामध्ये या ठिकाणी आपल्याला पोलीस पाहायला मिळतात. पहिल्या टप्प्यामध्ये महिला पोलीस आहे, दुसऱ्या टप्प्यामध्ये इथे एक स्थानिक जे पोलीस स्टेशनच्या हद्दीतले पोलीस आहे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये रिझर्व्ह पोलीस जे आहे जे आहे तर ते या ठिकाणी आणण्यात आलेले आहे. त्यामुळे एकंदरीत या ठिकाणी भाजपचं आंदोलन होणार आहे. दुसरीकडे ठाकरे गट देखील या आंदोलनाला प्रत्युत्तर म्हणून याच ठिकाणी आंदोलन करणार आहे. त्यामुळे भाजप आणि ठाकरे गट आमने सामने येण्याची शक्यता आहे आणि त्यामुळेच या ठिकाणी आता पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे. काही वेळातच भाजपचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी या ठिकाणी पोहोचण्याची शक्यता आहे आणि त्यांना उत्तर देण्यासाठी ठाकरे गटाचे कार्यकर्ते देखील या ठिकाणी पोहोचणार आहे. त्यामुळे आता ह्या दोघांमध्ये जो गोंधळ उडणार आहे त्याला पोलिसांना कशा पद्धतीने हाताळतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र काल आपण बघितलं तर पंतप्रधान मोदी हे संभाजीनगरच्या विमानतळावर आले होते आणि त्या ठिकाणी अंबादास दानवे यांनी त्यांच्या विरोधात आंदोलन केलं होतं. आता त्याला उत्तर देण्यासाठी भाजप आंदोलन करणार आहे आणि भाजपला उत्तर देण्यासाठी ठाकरे गट आंदोलन करणार आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी हा सगळा जो आहे तर राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे आणि आता हे आंदोलन काही वेळात सुरू होईल आणि हे आंदोलन आता पोलीस कसं हाताळतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी मोहसिन.